नमस्कार. बळसाणे येथील घरफोडी उघडकीस 6 तोळे सोने व लाखोंचा ऐवज जप्त. निजामपूर पोलिसांची धडक कारवाई. निजामपूर पोलीस स्टेशनला दिनांक 21/9/2025 रोजी फिर्यादी शांताराम गोरख पाटील, राहणारे बळसाणे, तालुका साक्री यांनी तक्रार दिली की दिनांक 28/9/2025 सकाळी 7 ते दिनांक 19/9/2025 रोजी संध्याकाळी 4 वाजेच्या दरम्यान फिर्यादी हे धार्मिक विधीसाठी नाशिक येथे गावाला गेले असल्यामुळे बळसाणे गावातील त्यांचे बंद असलेले घराचा दरवाजा उचकटून घरफोडी केल्याच्या कारणावरून दिलेल्या तक्रारीवरून निजामपूर पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 252/2025 भान्यासका 2023चे क्रमांक 305, 334, 331 3 प्रमाणेचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यात कोणताही सबळ पुरावा नसता माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली व अन्वेषण सपोनी मयूर भामरे यांनी गुप्त बातमीदारांच्या मार्फत व इतर तांत्रिक पुराव्याचा अभ्यास करून सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नामे अजय बापू कोळी, मुकेश पावबा धनगर, दीपक पंडित शिरसाट, सर्व राहणार बळसाणे, ता. साक्री, जी. धुळे यांनीच सदर गुन्हा केल्याचे तपासात निष्पन्न केले. सदर आरोपी हे मुंबई येथून परत येत असताना रायपूर बारी येथे नाकाबंदी करून त्या ठिकाणी सदर आरोपीचा दिनांक 1/10/2025 रोजी रात्री 2 वाजेला गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकलसह पकडण्यात यश आले आहे. त्यानंतर त्यांच्यासोबतचा इतर आरोपीचे नाव निष्पन्न करून त्यालाही सदर गुन्ह्यामध्ये दिनांक 1/10/2025 रोजी रात्री 3 वाजेला अटक करण्यात आली आहे. सदर आरोपितांना विचारपूस करता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने सदर गुन्ह्यातील आरोपितांना महान्यायालयासमोर हजर करून महान्यायालयाने सुरुवातीस 2 दिवस व नंतर 3 दिवस असे एकूण 5 दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आली आहे. सदर पोलीस कस्टडी रिमांड दरम्यान आरोपितांनी गुन्ह्यात घरफोडी करून चोरी नेलेले 6 तोळे सोने हे बृहन्मुंबई येथून निजामपूर पोलीस स्टेशनच्या पथकाने ताब्यात घेतलेले आहे. सदर गुन्ह्यात रोख रक्कम, 6 तोळे सोने व इतर अशा एकूण 4,29,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर कारवाई माननीय श्रीकांत दिवरे, पोलीस अधीक्षक धुळे, माननीय अजय देवरे, अपर पोलीस अधीक्षक धुळे, माननीय SR Bambade, उपविभागीय पोलीस अधिकारी साक्री, पोनी श्रीराम पवार स्थागुशा धुळे यांचे मार्गदर्शनाखाली निजामपूर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सोपोनी श्री मयूरेश भामरे, सपोनी प्रियदर्शनी थोरात, पोहनी श्रीकांत गायकवाड, पोहनी मधुर सोमोसे, पोहनी यशवंत भामरे, असई पाटील स्थागुशा धुळे, असई रूपसिंग वळवी, की प्रदीप कुमार आखाडे, पोहको नारायण माडचे, पोहके RU More, Poco Prashant Thakur, Poco Deepak Mahale, Poco Rakesh Borse, Poco Gautam Mahire, Poco Parmeshwar Chauhan, Poco Sharad Patil, Poco Tillu Pawara, Poco Mukesh Durgude, Poco Shriram Padambar, Poco Manoj Mali यांच्या पथकाने केली आहे.